म्हणून आपण अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून, महात्मा फुले म्हणायचे, अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडून आपण शिक्षित व्हावं, शिक्षित शिक्षितपणाचा टप्पा ओलांडून आपण सुशिक्षित व्हावं, आपण सुसंस्कृत व्हावं, आपण सृजनशील व्हावं. आपण अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडला, आपण शिक्षित झालो, पण आपण स्वतःला विचारायला हवं, आपण सुशिक्षित झालो का? आपण सुसंस्कृत झालो का? आपण सृजनशील झालो का? जात, धर्म, पंथ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून आपण एकमेकांशी बोलू शकतो का? आपल्या डोळ्यात प्रेम आहे का? आपल्या हृदयामध्ये वात्सल्य आहे का? आणि जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये वात्सल्य आहे आणि आपल्या डोळ्यात प्रेम आहे ना, तोपर्यंतच आपण माणूस आहोत. ज्या दिवशी हृदयातलं वात्सल्य संपलं, ज्या दिवशी डोळ्यातलं प्रेम संपलं, त्या दिवशी समजायचं आपण माणूस उरलो नाही, आपण यंत्र होत चाललेलो आहोत. आणि म्हणून ज्ञानोबा म्हणाले, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. आणि नंतर काय? दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, आणि मग जो जे वांछील तो ते लाहो प्राणी. अर्थ असा आहे, हर किसी की खुशी बस एक कदम दूर है.
नमस्ते मित्रांनो, परवा तीन चार दिवसापूर्वी पंधरीतील व्हॉट्सअप फेसबुकवर एक बॅनर झळकला की विशाल राजाभाऊ धायगुडे, मुक्काम पोस्ट पणदरे, त्यात गीतानगर, आणि त्यांची अ, सेंट्रल बँकेत एस बी आय बँकेत अ, निवड झाली आणि ती बातमी करता सगळ्यांनी अभिनंदन केलं. आज आपण पणदरे ग्रामविकास मंच सावित्रीमानाची टीम अ, त्याचं कौतुक अभिनंदन करायला आलेले आहेत. आणि सांगायचं म्हणजे दोन दोन पेड्याचं बॉक्स आलेत, एक सरपंचांनी आणला आणि एक सचिनने आणलाय, म्हणजे योग कसा जोडून आलाय. विशाल अभिनंदन. अ, राजाभाऊ, अ, मुलगा बँकेत निवड झाली या, काय वाटतं या?
हं. नाही नाही खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो.
हा अ, सगळी बघ शब्दात व्यक्त होणं कठीण आहे.
शब्दात सांगणं कठीण आहे. हां.
अ, रोज तुम्ही दुसऱ्याच्या बांधावर खुरपाय जाता, कुठं कळलं तुम्हाला की त्याची निवड झाली?
हा जाते.
त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
हनुमानवाडीवर
कामावर रानात.
हं.
कामावर रानातच होते.
कोणाचा फोन आला?
अं, हे पंकज धुमाळांचा.
फोन आला
हा.
मला विशालनी केला फोन आणि मग मी तिला केला फोन.
काय म्हणून? हां
हम्म.
हां
न- दुसऱ्या त्यांच्याबरोबर काय फोन होता दुसऱ्या एक जणांचा,
दुसऱ्या महिलांचा त्यांच्याकडे नंबर नव्हता.
हां
मग अं, ही
त्यांच्या फोनवर केला. हं.
असं
पंकजची आई असते ना आमच्या
हां
हां
बरोबर, त्यामुळे मग त्यांनी त्यांच्या फोनवर केला तर त्या
हां.
त्यांच्यामार्फत फोन आला.
हं.
हा मग ती पंकजला केला त्यांनी की असं असं सांग म्हणून, मग पंकजनी बायांना केला.
आणि मी पुण्यात होतो, त्याचा फोन आला तेव्हा पुण्यात होतो, पी एम टीत होतो.
हां पी एम टीत.
हा.
हां
आणि त्याचा फोन आल्यावर तो म्हणला मला मम्मीबरोबर बोलायचं आहे.
हां
आता मम्मीबरोबर बोलायचं, तिच्याकडे काय फोन नसतो.
हां
आणि मग मी दुसऱ्यांपाशी लावला फोन आणि तिला म्हणलं असं असं झालं या.
असं असं निरोप पोचला.
हां, आणि मग तिला म्हणलं पोराला फोन कर. आणि ती फोन करून मग तिने केला, तर मी पी एम टीतनी ह्याला लाव, बहिणीला लाव, कुणाला फोन लाव, असं जवळच्यांना.
बर. हां
पी एम टीतली सगळी लोक माझ्याकडे बघायला लागली.
हां हां त्यावेळेस आतला
काय हा ते लोकांनी मला काय काय येऊन शुभेच्छा दिल्या त्या पीएमटीतल्या लोकांनी.
हां हां
म्हणजे स्टेशनवरनी शिवाजीनगरवरनी स्वारगेटला येत होतो मी,
हां
म्हणजे आनंद जेवढा झाला की सांगायचं कोणाला,
तेवढ्या टप्प्यात माझा सारखा फोनच चालू होता.
हां
आनंद जेवढा झाला की सांगायचं कोणाला, आणि सगळे म्हणतात येड झाले.
हा, मला म्हणजे कायच म्हणजे कवा ती स्वारगेट आलं ती बी कळलं नाही मला. काय भावना.
त्या भावना बापाच्या होत्या एका.
हा हा
अं, बाप अं, बाप ही बापच असतो.
हा
पहिल्यांदा कळलं त्यावेळेस क- म्हणजे क- त्यावेळेस म्हणजे क- ज्यावेळेस कळलं बा काम झालंय, पोराची निवड झाली, त्यावेळेस काय काय डोक्यात आलं, म्हणजे सगळं कसं?
हां. अहो आनंद झाल्यामुळं मला तर ना पंकजला मला ती ही काय म्हणता पण ये नाही की काय म्हणावं
हां हां
काय शब्दात सांगणं कठीण आहे.
पुढं पुढं सांगावं तीच कळलं नाही.
डोळ्यातनी धार आल्या माझ्या.
हा.
काय हम्म
आणि त्यामुळं तरी पण मी म्हणलं अभिनंदन त्याला.
हां
आणि मग अं, तो मला म्हणला की अभिनंदन पण पेढं पण द्यावं लागतं. म्हणलं हा द्यायचं की.
कोण म्हणला?
पंकज.
हा हा हा
हा तसा म्हणला.
पंकज तुम्हाला. हा
आणि मग ते जर झाल्याच्या नंतर मी ह्याला फोन करून मग मी विचारलं.
हां
मग ह्याने मला सांगितलं असं असं झालं म्हणून. मी म्हणलं ठीक आहे.
त्याला विशाल म्हणता का भैया म्हणता?
अन त्याला मी विशालच म्हणते.
हॅलो विशाल, काय रे काय झालं असंच म्हणलं ना?
हा. काय झालं का, कसं काय लागला तू?
हं. हां
मग त्याने सांगितलं मी असं असं बँकेत लागलोय म्हणून.
हां बरोबर बरोबर.
मग हा अं, संगीता ढेरे आणि एक रुपा सुतार आणि एक ही अं, ते दडसाच्या सुलाताई त्यांची सून.
बाया कोण कोण होत्या? हां हां म्हणजे तुमच्याबरोबर आनंद एन्जॉय करायला ज्यांच्याबरोबर रोज काम करता त्या बाया होत्या.
बरोबर हा हे- हा त्या बाया होत्या.
साधारणतः आता तुम्ही अ, त्याला जन्म दिला, नंतर आज वाढ केली. प्रत्येक आईबापाचं एक स्वप्न असतं की पोरं हे असावं, तर तुमचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं असं वाटतंय का?
स्वप्न असतं असावं. केलं वाटतं हा झालं पूर्ण.
आता किती वर्ष तो बाहेर आहे?
आता हा बाहेरच होता.
जवळजवळ दहावीपासून तो बाहेरच आहे, म्हणजे सहा पाच सहा
दहावी.
दहावी हा.
वर्ष झालं बाहेरच आहे ते.
कधी तुमच्या डोक्यात विचार येत होता का की बाहेर आहे पोरग आपलं बिघडल किंवा काय?
सहा सात वर्ष झालं सर.
नाही नाही विचार नव्हता.
आता ही वर्षात तो परीक्षा देत होता.
हा हा.
हां
हे परभण्याचं हे झालं की ह्या वर्षात तो औरंगाबादला परीक्षा देत होता.
हां
मग तरी आम्ही इथं राहायचो की सारखं बाबा काय झालंय काय काय वर्ष होऊन गेला, बारा चौदा महिने झाला आता तो.
बर.
त्याच्या त्याच्याबरोबर आता दोन पोरं बसल्या त्या या त्याच्यात ती जवळजवळ तीन तीन वर्षापासून त्याच्याबरोबर होती.
आता विशाल, तू पहिली ते चौथी आपलं कुठे घेतलं?
हं. इथं प्राथ प्राथमिक विद्या मंदिरला.
कुठली संस्था?
आप नूतन नव महाराष्ट्र विद्यालय.
नव महाराष्ट्र. दहावी ते बा पाचवी ते दहावी बी तिथंच.
पाचवी ते बारावी नव महाराष्ट्र.
अकरावी बारावी?
अकरा बारावी एस पी व्ही आणि शारदानगर.
बर, तिथं अकरावी बारावी केली सायन्सनी.
हां हां, सायन्स.
किती टक्के पडली त्यावेळेस?
पंच्याहत्तर टक्के पडलेले बारावीला.
तिथून पुढं कुठं घेतलं ॲडमिशन?
तिथून पुढं मग माझं ॲग्री कॉलेज लोणीला झालं, हो, राहुरी विद्यापीठामध्ये ॲग्रिकल्चरचं.
म्हणजे अं, म्हणजे डोनेशन भरून झालं का निवड झाली?
नाही नाही, मी आपलं गव्हर्नमेंट निवड झाली राहुरीमध्ये.
दहावी बारावीला किती टक्के होती?
पंच्याहत्तर होती मला आणि प्लस माझं ॲग्री असल्यामुळे त्याचे वीस टक्के असं पंच्याण्णव झालं.
पंच्याण्णव त्याच्यावर मिळालं.
हां हां.
तिथं किती वर्षाचं गेलं?
तिथं चार वर्ष मग ॲग्रीची माहिती झाली राहुरी विद्यापीठामध्ये.
बर. आणि तिथून पुढं?
तिथून पुढं मग माझा एम एस एल नंबर लागला, पण त्याच्याबरोबरच मी इकडं बँकिंगचं चालू केलं, करून टाकलं.
नाही नाही, एम एस सीला कुठं लागला नंबर?
एम एस सीला माझा वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठामध्ये लागला नंबर.
पण ठिकाण?
अं, परभणी.
परभणी.
परभणीत लागला. प्लांट डिपार्टमेंट.
तो Baramati तर हर्षदन दोघं रूम घेऊन बा- परत ते हे देत होता, परीक्षा म्हणतात नको आता पुढं.
अभ्यास चालू
ऐका की.
त्याचा न- नंबर लागला.
एक- एकच मिनटं. परभणीत किती वर्ष केलं?
परभणीत दोन वर्ष केलं.
बर, राहायचं कुठं का हॉस्टेलला?
हॉस्टेल, विद्यापीठाचं हॉस्टेल होतं गव्हर्नमेंट.
बर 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 बर.
कॅप थ्रू ऍडमिशन झालं असेल ना?
हा, Cap through.
Cap through.
अं, आता टोटल ही झालं ह्या ह्याच्यात आता अ, समजा आता तिथं झाल्याच्या नंतर माइंडमध्ये तुझ्या होतं का मित्रांचा प्रभाव पडल्यावर बिघडते संगत? म्हणजे आता तुम्ही बाहेर राहता, आईबाप पोरं बाहेर पाठवतात, तर तिथं मित्र मिळणं हे असतं का स्वतःची खूनगाठ पाहिजे की झालं पाहिजे म्हणून कसं असतं?
पहिलं म्हणजे प्रत्येकाला घरची जाण पाहिजे आपल्या आईबाप, आपल्या आईबाप काय करतात, आपण काय केलं पाहिजे.
हा. बरोबर आहे.
हा, त्याच्यावर सगळं पोराचं मग ते कोणाबर राहिलं तरी मग त्याच्या डोक्यात तेवढं असलं की मग ते होतं.
टार्गेट पाहिजे.
परभणीला असताना घरी किती दिवसांनी फोन करायचा?
मी घरी रोज असायचा. घरी दो- हा, एक दोन दिवसातून.
रोज? पप्पांना का आईला?
हा, दोघांना.
कॉम्बिनेशन जास्त कोणाबरोबर जुळतं?
जास्त मम्मी बरोबर.
बरोबर आहे. बरं, आणि पप्पा असं आजपर्यंत कधी समजून सांगायची भूमिकेत का रागवायच्या का धाक का काय, पप्पांची भूमिका काय होती?
सगळं दोन्ही असायचे mix.
हा.
जरा ताटच.
आणि तुला कधी असं समजावलेलं आठवतंय का की तुला इतक्या लांब ठेवलंय मी किंवा तू राहतोय आमचं ही कर, असं काय?
घरी आल्यावर सांगायचं ते असं जरा सगळी लागायला लागली जरा.
हा. हा, तू लक्ष दे.
हा, मी करायचं जाऊन अभ्यास.
बर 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 बर. आज आता अ, आपण आहे गीतानगरमध्ये. प्रत्येक गावाची एक अ, व्यवस्था असती, म्हणजे गाव डेव्हलप झालं की बाबा पेठ म्हणलं की व्यापारी, एक सदन भाग असतो ज्या ठिकाणी गावची लोकल बागायतदार लोक राहत असतात. आ, म्हणजे समाज व्यवस्थेत जाती व्यवस्थेनुसार लोक राहत असतात. परंतु पंधरीतील गीतानगर असं आहे की तिथं प्रत्येक जाती धर्माचा लोक राहतो आणि ह्या ह्या इथं प्रत्येकजण कष्ट करीत, अगदी बोटा मोजणे एवढी सुद्धा नोकरदार म्हणजे शासकीय नाहीत. मोलमजुरी, पहिली पिढी गेली, दुसरी पिढी गेली, आता तिसरी पिढी. आपण गेले मागील एक दोन वर्ष बघतोय की ह्या गीतानगर आपल्या पंधरा ग्राम विकास मंचाला सत्कार करण्याची संधी देते. जसं की आता पंकज धुमाळांचा भाऊ असेल, त्याच्यानंतर रुपनवरांचा एकही झाला, विकी कांबळे बी पहिला इथंच होता. तर म्हणजे
हा, इकडचं भोसले.
भोसले, विशाल भोसले.
मी भाग्यवान सरपंच आहे की माझ्या काळात
हा.
म्हणजे गावावर लक्ष आहे तुमचं.
मी किती भाग्यवान असेल की माझ्या मी सरपंचाच्या काळात मला पोरांचं
अशा लोकांचा
सगळे शासकीय म्हणजे
होतकरू शिकलेला सरपंच आल्यावर ह्या गोष्टी घडल्या.
स्ट्रगल.
माझ्या कुंड त्यांचा होतोय, ह्याचा मला
सत्कार झालाय. पायगुणच आहे सरपंच तुमचा आवाज. हा, तर
डॉक्युमेंट काढायला जायचं का आम्ही तलाठी कार्यालयात?
हा.
नाही, पहिल्यापासून.
नाही नाही, सहकार्य करायचं का? हा.
एक नंबर. फॉर्म भरून.
पिशी ती माझ्या होतं ना.
हा.
हा, पहिल्यापासून त्यांचं माझं हे आहे.
अगदीच.
जसं ज- सचिनरावचं, संतोषचं म्हणा, या सगळी म्हणजे पण अं, पहिल्यापासून हे अशी हा.
कागदपत्र वगैरे काय काढायला की आमच्याकडे आहेच.
आहेच सहकार्याची भू- अं, गावातील शासकीय नोकरदार किंवा कुठं असताना त्यात तुमचा खारीचा वाटा आहे की कागदपत्र देत असताना तुम्ही म्हणजे प्रत्येकाचं योगदान आहे.
हा, आणि मी विशेष म्हणजे समजून सांगून
हा, हा. स्वतः भरायचं form हाताने.
स्वतः भरून देत होतो, कधीच हे नाही.
ह्या ह्याच्यात आहे ना राजाभाऊ, इमोशनल तुम्हाला सपोर्टिंगची भूमिकात कोण मित्र होते की बाबा पोराच्या बाबतीत अशी पॉझिटिव्ह, म्हणजे बाबा पोराची विचारपूस करणारी, काय चाललंय पोराचं हे ते?
नाही, विचारायची की.
हा.
विचारायची की आता लगी लगी नाही काय हे वाटलं, पण आता एवढ्या चार पाच महिन्यात व्हायचं हे वाटायला लागलायला कवा व्हायचं त्याला मी बोलायचो ना.
हा. होतंय. हा.
आता त्याच्या तरी काय हातात आहे का?
बरोबर आहे.
मग होईल तवाच ही.
ह्यांची काय भूमिका होती?
ही कुठं बी गाठ पडू दे.
हा, कोण?
राजाभाऊ झालं का नाही?
हा.
काय कुठे आता पोरगा, म्हणजे कुठं माझी सारखी गाठ पडायची नाही, तो फोन करणार मला रातच्या नऊ नऊ वाजता कवा म्हणजे फोन करणार, काय चाललंय काय म्हणजे लय मला तेवढं.
हा. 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 आणि हे माणूस
हा, सचिन राव दुधाला ह्याला यायचं, त्याच्यामुळे ते पहिल्यापासून त्यांचं ही बोलणं ही असायचं चालू.
तर तर आपण पेढा भरवलाय, बुके दिलाय, काय शुभेच्छा देताल?
त्याला न, पुढील वाटचाली सातत्यानं जे कष्ट केले आता आतापर्यंत त्यांनी, त्याला त्याचं यश लवकरच म्हणजे यश भेटलं.
मिळालं.
तर तसा त्यांना अभ्यासही चांगला केला, त्याबद्दल त्याला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा त्याच्या आईवडिलांना पण.
शिक्षक अ, तुम्ही असंख्य पिढ्या घडवताय सर, काय म्हणताल?
गरिबीची जाण ठेवून त्यांनी योग्य यश संपादन केलंय आणि भविष्यात ह्याचा आदर्श अनेक विद्यार्थी गीतानगर किंवा पंधरा पंचक्रोशीतील घेतील, एवढी शुभेच्छा.
शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
पुढील आयुष्यासाठी.
तुम्ही तर अ, नाळच तुमची जुळली त्याच्यावर.
हा.
काय सरपंच?
आई वडिलांच्या कष्टातून त्यांनी ते अं, यश साध्य केलं. आई वडिलांसोबत त्याचं बी हार्दिक अभिनंदन.
राजाभाऊ?
काय नाही, कष्टातनं चांगलं म्हणजे जाण ठेवली. आई वडील तुम्ही म्हणला, आई वडील काय करतात त्याची जाण ठेवली तर बाहेर पोरं काय बिघडणार नाही आणि निश्चितच ते यशस्वी होत आहेत.
पुढील वाटचालीस तुला खूप खूप शुभेच्छा आणि बँकेत सर्वांना समान न्याय द्या, मोठा बारीक असा काय करू नका.
काय बाकी
सर्वसामान्य माणसाला
हा.
आपल्यासारखेच लोक असतात तिथं सगळे.
कडवाया.
आपल्या आपले आई वडील काय करतात हे बारकाईने प- पोरांनी बघितलं पाहिजे, कारण आत्ता फेसबुक इंस्टाग्रामच्या तरुण पिढी अतिशय वाद चाललेली आहे. कसं होतं आ, म्हणजे आपल्या आईवडिलांची जाण ठेवायची आणि तेच डोक्यात करून यश जर मिळालं तर तोच आनंद एक नंबर.
रवी शेठ सक्क शेजारी.
शेजारी आमच्या विशाल.
हा, हा. हा.
पण असं कुणाला शब्द बोलणार नाही, काय नाही, अभ्यासात मग्न त्याचा तो आणि त्यांनी खरंच आई वडिलांच्या कष्टाला यश आणलं, याच्या विषयाला हार्दिक शुभेच्छा पुढे.
तर हे असे आपले सावित्रीबन पणदरे ग्राम विकास मंच आणि असा हा विशाल विशाल पूर्ण टीमकडून तुला तुला अं, बर.
तुम्ही या.
तिथे माझ्या जागेवर.
तर अं, हे सगळे ते नाही नाही हे सगळे ते प्रचंड जीवाभावाची माणसं इथं आणि कौतुक करायला आलो आपण.
बापराव, तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरती?
तर आईबापांच्या कष्टाची जाण ठेवून जर पुढं आपण हे केलं, गुरुबाईंनी सांगितलं तसं, तर नक्कीच यश मिळतं. आणि यश तर प्रत्येकच महत्वाचं असतं, पण स्ट्रगल करून मिळवलेलं यश असतं ना, ते ग्रेट असतं.
स्ट्रगल लय वेगळा. हा.
स्ट्रगल काळातलं रोज खुरपा खुरपण दुसऱ्याच्या बांधायला जाणारे आई, रोज चार नाट्यानं पुड्या बांधून किराणा चालवणारा बाप आणि त्यांचंही अं, पुत्र. तर नक्कीच अं, सगळ्या पंधराला गीतानगरला तुझा अभिमान आहे. बेस्ट ऑफ लक. पण एक कर, पुढच्या काळात नक्की निसर्ग सेवा कर.
हा हा हा.
हा.
तुम्हाला वाटतं मला बोलता येत नाही, मला हे करता येत, असले न्यूनगंड मनात ठेवायचे नाही. मी गरीब कुटुंबात जन्माला आलो, मला ह्या सुविधा नाहीत, असलं काही नसतं जगात. सुख दुःख हे सगळं आपल्या आपल्या भोवती फिरत असतं. त्या कोशातून ज्यांना बाहेर पडता येतं ना, त्यांचं जगणं समृद्ध होतं. त्या पोराला बोबडं बोलायचं, नीट बोलता यायचं नाही. त्याला विचारलं एमबीए कशात करणार, पोराने ठणकून सांगितलं मार्केटिंग मध्ये एमबीए करणार. म्हटलं अरे कोणत्याही संकटाच्या समोर ना असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे. संकटाला सुद्धा वाटलं पाहिजे कुठून याच्या नादाला लागलं. तुम्हाला वाटतं मला.